आम्ही आलोय आता इथं वडाच्या पारंब्या, वडाच्या झाडाची पानं काढायला. शिवानीच्या स्कूलमध्ये आहे आज ग्रीन डे, तर ग्रीन डे सेलिब्रेट करायला तिला बनवलंय बॅनियन ट्री. आता बॅनियन ट्री कसं तयार करायचं तर हे असं. हा घ्या ना अजून थोड्या, तिला खाली वगैरे पण लावता येईल ना. हा आम्ही आलोय उकसन, उकसन आमच्या आमच्याच गावात आहे उकसन, उकसनमध्ये. हा डोंगरावरती आहे, फक्त डोंगरावरती हे झाड भेटतं, दुसरीकडे कुठं नाही आमच्या इकडे झाड जवळपास झाड नाही भेटणार आहे. बघा हे आमचं डॅम आणि हे आहे वडाचं झाड आणि हा आमचा वड. पानं घ्या ना पानं आता. हा रस्ता बघ कसला डेंजर यायला. पानं घ्या फक्त, पानं लागतील ना अजून. हे झाड बघ केवढं मोठं आहे, खूप मोठं झाड आहे. चला या आता, तोडलं थोडीफार, आता बघू. बस पानं जरा थोडी जास्त बघा ना, कारण कसं तिला ना
अरे पण ती हातात कशी देणार एवढी बात, एवढ्या मुळे बाद झाले.
तिला तिला शिवायची पान. हा मुळ्या बाद झाल्या, मुळ्या पण खाली लावू थोडं, त्या साईडला लावू.
ते इंजिनचा कसला आवाज येतोय पण हम्म? ते लावलंय किती लांब इकडं खाली पर खाली डॅम बघा इकडं कसं डॅम आहे आमचं हे. आणि आमच्या आता पारंब्या आणि झाडाची पानं झालेत तोडून
थोडीफार सुकलेली पानं घ्या ना, घ्या तर खरं, थोडीफार घ्या.
का. आणि कोयता कुठे ठेवला रे?
हो तुम्ही तिकडे कुठे ठेवला
कोयता कुठे गेला?
वेळा तिकडे कुठे ठेवला, पण बघा लवकर.
हाय आहे. आणि आमच्या इथं डोंगरावर बघा इथं बंगल्याचं काम चालू आहे. आणि सरळ वरती डायरेक्ट डोंगर आहे. इथं डोंगराला आहे ना डेव्हलपमेंट करून त्याची बंगले बांधलेत. हे बघा इथं पूर्ण सपाट असा उतार होता, तर त्याला नाही का खड्डे वगैरे करून जेसीबीनी सपाटीकरण केले आणि बंगले बांधतात ते.
चला चला
आणि हा व्ह्यू बघा मित्रांनो.
हा
आणि चला तर मित्रांनो, झालाय आम्हाला उशीर, परत जायचंय काम शेटलं अर्जंट. हा ठेवला आम्ही कोयता इथं, तो उचलला आणि गाडी लावली इथं खाली. तर आता गाडी का चाललोय आम्ही. हा रस्ता बघा इथं थोडासा बनवलाय रस्ता. गाडी आली असते आपली, पण मोठी पाहिजे होती, छोटी गाडी ना.
ते असतं तर घेऊन आलोस. आणि हे आमचा गाव आहे बघा कसा झाडा झाडाझुडपात लपलाय. आणि गावाच्या पूर्ण चारी ना बाजूनी पाणी हे बघा, हे झाडाच्या पलीकडून दिसणार नाही प्रॉपर, दाखवतो तरी पण. हे बघा, चल ना तू, आलो मी पळत येईन. पूर्ण पाणी आहे बघा गावाच्या चारी साईडनी. हे बघा इकडंपर्यंत. आणि आता शेत आहेत आमची तिकडं पलीकडच्या साईडला या डोंगराच्या, म्हणजे पाण्याच्या पलीकडं. आणि ह्या असा पाण्याचा परिसर आहे पूर्ण. हे बघा इकडं पण पाणी पसरलंय, इकडं पण पाणी आहे. आणि ते पाणी तिकडच्या साईडनी परत पलीकडं गेलंय. हे बघा पाणी, म्हणजे मध्ये थोडासा गॅप आहे, परत पाणी, परत गॅप, आणि त्या अर्ध्या ह्याच्यामध्ये आमचं गाव आहे. हे गाव आहे आमचं. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच आहे, जास्त काय मोठा वेळ नाही आहे मोठा व्हिडिओ बनवायला. आणि एवढं लांब गेली पळत गेले का काय तू? चला तर आता आम्ही चाललोय घरी, पहिलं घरी जाणार आणि मग शिवण्याच्या ग्रीन डेची तयारी करणार आहे आणि परत मग शिवण्याच्या शाळेत जाणार आहे. चला तर मित्रांनो, बाय बाय. डोंगर बघा, डोंगरामध्ये बंगले बांधले ते बघा कसं कोरून कोरून. गावाच्या थोडीशी बाहेर आहे. आणि ही आपली गाडी इथं लावलेली. चल वळून ठेव, वळून ठेव. हा वळव ना, वळून ठेव, वळून ठेव, वेळ लागणार असेल तर. आणि शाळेतले पोरं तिकडनं आलेत बघा खालून. चला तर मित्रांनो, बाय बाय, ठेवतोय आता फोन.
ते माहिती आहे मला.
अरे बघा कुठून गाडी आणली होती आपण खा वरती डोंगरावरती. थोडंसं त्याला बंगल्यावाल्याने डेव्हलपमेंट केलंय रस्त्याचं, थोडंसं कॉन्क्रीट करून, पण उतरलंय खतरनाक आहे. डायरेक्ट गाडी अशी तिरकी झाली आहे. आणि हे बघा आमच्या गावचं जंगल. आणि आता वॉचमनला बोलवायला लागेल गेट उघडायला.
हॅलो, हो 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 हॅलो,
तर आता वॉचमन गाडीतून उतरतात ते गेट उघडायला.
हो हो हो.
तर आता गेट उघडल्यानंतर आपण जाणार. आणि ते वॉचमनचे कपडे आणि गेटचं कलर सगळा मॅचिंग झालाय.